गुलीगत सूरज चव्हाणचं खरंच ठरलंय लग्न. बिग बॉसमधल्या लाडक्या बहिणीनेच याबद्दल खुलासा केलाय. होणाऱ्या वहिनीची भेट घेत काय म्हणाले सूरजची बिग बॉसमधली लाडकी बहीण, पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सूरज चव्हाण हा लवकरच विवाह बंधनात अडकणार असल्याची हिंट स्वतः अंकिता वालावलकर हिने दिली आहे. बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन काही अर्थाने थोडा वेगळा ठरला. यावेळी महेश मांजरेकर यांच्याऐवजी रितेश देशमुखने सूत्रसंचालनाची धुरा सांभाळली होती. शिवाय स्पर्धकांमध्ये सुद्धा कलाकारांसोबत रील स्टार, कंटेंट क्रिएटर्स यांचा समावेश दिसला. यामध्ये टिकटॉक स्टार सूरज चव्हाण याला पाहून अनेकांच्या भुवया उंचावलेल्या. सुरुवातीच्या काळात हा जास्त दिवस टिकणार नाही असे जे त्याच्याबद्दल बोलत होते तेच पुढे त्याचे समर्थक झाले आणि बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता म्हणून सूरज चव्हाण याचं नाव कोरलं गेलं. सूरज बरेचदा त्याच्या वैयक्तिक आयुष्यासाठी चर्चेत असतो. एकदम गोरगरीब दिवस काढलेल्या सूरजने हे एवढे मोठे यश मिळवल्यानंतर अनेकांनी त्याच्याकडे धाव घेतली. बिग बॉस सुरू असेपर्यंत त्याच्या डोक्यावर हक्काचे छप्पर नव्हते, पण नंतर अजितदादा पवार यांनी त्याच्यासाठी घर बांधण्याचे आश्वासन देऊन ते पूर्ण देखील केले. सूरज बरेचदा त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर घराच्या बांधकामाचे फोटो दाखवत असतो. याच्याशिवाय बिग बॉस मराठीच्या घरात असताना त्याने अनेकदा त्याच्या ब्रेकअपबद्दल सुद्धा सांगितले. त्यातूनच तो वेगवेगळ्या भन्नाट अशा कविता करू लागलेला. त्याचा गुलीगत धोका हा शब्द इथूनच व्हायरल झाला. पण काही दिवसांपूर्वी सूरजने एका मुलीसोबत फोटो शेअर केलेला. त्यामध्ये त्यांनी स्वतः दक्षिणात्य पोशाख परिधान केलेला, तर मुलीने मात्र हाताने स्वतःचा चेहरा झाकून घेतलेला. त्यामुळे सूरज चव्हाणच्या आयुष्यात पुन्हा एकदा प्रेमाने एंट्री केली आहे का, असा अंदाज अनेकांनी बांधला होता. तर काहींनी हा त्याचा कोणता तरी प्रोजेक्ट असावा किंवा रील शूट असावे असं म्हटलं. पण आता या फोटोमागचे सत्य बाहेर आले आहे. बिग बॉसच्या घरात सूरजला भावाप्रमाणे जपणारी त्याची लाडकी बहीण म्हणजेच लोकप्रिय social media influencer Ankita Prabhu Walawalkar उर्फ कोकण हार्टेड गर्ल नुकतीच सूरजच्या गावी भेट द्यायला गेली होती. तिने आपल्या इन्स्टा स्टोरीवर दोन फोटो शेअर केले आहेत. एका फोटोत ती सूरजसोबत त्याच्या नवीन घरासमोर उभी आहे. त्या घराचं अजूनही बांधकाम सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. तर दुसऱ्या फोटोमध्ये तिने एका मुलीला मिठी मारली आहे. यामध्ये तिने त्या मुलीचा चेहऱ्यावर हार्ट इमोजी लावून तो तिचा चेहरा झाकलाय.
पण तिने दिलेलं कॅप्शन सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. त्यात तिने म्हटलं आहे, सूरजला खूप खूप शुभेच्छा. लग्नाला येणं शक्य होईल असं वाटत नसल्यामुळे ही भेट. याचा अर्थ सूरज नक्कीच लवकरात लवकर बोहल्यावर चढणार आहे. खुद अंकिताने हे म्हटल्यामुळे या चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे सूरज चव्हाणच्या आयुष्यात आलेली ती मुलगी नक्की कोण हे जाणून घेण्याची उत्सुकता त्याच्या चाहत्यांना लागली आहे. सूरज चव्हाणबद्दल बोलायचे झाल्यास एप्रिल महिन्यात त्याचा झापूक झुपूक हा सिनेमा प्रदर्शित झाला. या सिनेमातील गाणी प्रचंड व्हायरल झाली. मात्र या सिनेमाला बॉक्स ऑफिसवर तितकासा प्रतिसाद मिळाला नाही. केदार शिंदे यांनी या सिनेमाचे दिग्दर्शन केले होते. सूरज चव्हाणच्या या लग्नाबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? कोण असेल सूरज चव्हाणची होणारी बायको? येणाऱ्या दिवसात सूरज चव्हाणची होणारी बायको कोण हे नक्कीच समजेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.